सर्वांना नमस्कार. मी माजी नगराध्यक्षा सरस्वती कांबळे. बऱ्याच दिवसापासून मी इंदिरानगरसाठी झटत लढत राहिले आणि बऱ्याच वेळेस निवेदन देऊन देखील मी आतापर्यंत थकून गेले होते. परंतु मला काल असाच बोलल्याप्रमाणे विश्वास भाऊ कांबळेने आणि संजय भाऊ कांबळेने मला थोडस मार्गदर्शन केले आणि पंचसूत्री कार्यक्रम या कार्यक्रमाअंतर्गत घरकुलचे कबालनामे देण्यात येणार आहेत. मॅडम, त्यांचा जाऊन तुम्ही घराचा फोटो, आधार कार्ड जमा करा आणि आजच्या आज दाखल करा. मी तर बरेच वेळेस पासून निवेदन दिले, मग माझ्याकडे त्याचे रिसोड वगैरे आहेत, ते तुम्हाला द्यायचे असले तर देऊ शकते मी. दोनशे सत्तर लोकांचे घराचे मी नगराध्यक्ष असताना मी स्वतः नगरपालिकेमध्ये ठराव पण काढायचा असला तर ठराव पण काढू शकता. पंधरा बाय तीसचे जे लोक येडे वाकडे बसलेले होते, एकाच्या घरात सोयरा गेला दुसऱ्याच्या घरात जात होता, मार खाऊन ते सोयरा घरला जात होता, पण कोणाचं घर सापडत नव्हतं. अशी परिस्थिती इंदिरानगर मध्ये झोपडपट्टीमध्ये होती. त्या लोकांना ठराव घेऊन त्या लोकांचे पंधरा बाय तीसचे घर वाटप केलेले आहेत. वाटप करून पंधरा वर्षे सोळा वर्ष होऊ लागले तर परंतु आतापर्यंत त्यांना कबालनामा मिळालेला नाही. घर घरपट्टी वगैरे नळपट्टी मी नळाचं काम करून दिलेलं आहे, लाईटचं काम करून दिलेलं आहे, रोडचं काम तिथं केलेलं दिलेलं आहे. परंतु घरपट्टी काही लोकांना भरली असेल, नाही भरली असेल, त्या लोकांना बी मी भरायला सगळं पूर्ण घरपट्टी वगैरे भरून घेण्यास मी सांगणार आहे. आणि ह्या पंचसूत्र कार्यक्रमा अंतर्गत आताच मॅडमला तहसीलदार मॅडम पांगरेकर मॅडमला भेटलो आणि त्यांना ते दाखवल्या दाखवल्या ते कार्यक्रम संपलेला आहे म्हणल्या. तरी पण माझं निवेदन वाचल्या वाचल्या त्यांना का म्हणले, नाही नाही मॅडम, हे घरकुलचा कबालनाम्याचा जर प्रश्न असेल तर तुमचा प्रस्ताव घेऊन या, तुमचे किती लोक आहेत तेवढे घेऊन या. आणि मी आजच्या आज आजच्या आज नगरपालिकेला पत्र काढून शिवला पत्र काढायला लावून या लोकांचा मार्ग हे मार्ग व्यवस्थित मी हँडल करू शकते असे मला त्यांना आश्वासन दिलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की या माननीय तहसीलदार मॅडम खरंच कर्तव्यदक्ष आहेत असं मला वाटतं. आणि त्यांना नगरपालिकेला आजच्या आज पत्र काढ काढावं आणि काढून देऊन या लोकांचे प्रश्न सोडवावं अशी मी त्यांना विनंती केलेली आहे. विनंतीला मान दिलाय आणि एवढंच मी बोलते. आणि ह्या लोक माझ्या सोबत रात दिवस माझ्या सोबत हाक मारलं या झोपडपट्टीच्या लोकांना, यांचा मी पहिल्यांदा खरं तर त्यांचं अभिनंदन करते की मला हाक मारल्या मारला ते माझ्या पाठीमागे येतात. कबाल आणि कबालनामे मिळेपर्यंत पाठीमागे तुमच्या मॅडम खंबीरपणाने उभा टाकणार आहोत असं यांचं म्हणणं आहे.